नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रत्येकाच्या घरी घटस्थापना झालेली आहे. तर आज मंगळवार, तर म्हणून तुमच्यासमोर एक छोटासा जोगवा मी माझ्या आवाजामध्ये म्हणून दाखवते. तर तो जोगवा आहे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायरीवरी लावियल्या कापुराच्या ज्योती, बाई अं जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा, अंबे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यात लाग मोती आहे लाखात एक, त्यात लाग मोती आहे लाखात एक, बाई जोगवा दे, जोगवा दे बाई जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणिले पेढे, तुझ्या प्रसादाला आणिले पेढे, बाई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाई जोगवा दे ग जोगवा दे. आई महालक्ष्मी माझी सेवा तुझ्यापर्यंत मानून घे. तर नवचंडी याग ह्याची माहिती मी तुम्हाला देत आहे. तर हा काय आहे नवचंडी याग? तर हा देवीचा होम आहे. तर हा कशासाठी करतात? तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपला व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी, आपल्या मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा याग केला जातो. तर नवचंडिका याग म्हणजे सप्तशतीचे दहा पाठ वाचून एका पाठाचे हवन करावे.
शतचंडी म्हणजे सप्तशतीचे शंभर पाठ वाचून दहा पाठाचे हवन करावे. परत सहस्त्रचंडी याग म्हणजे सप्तशतीचे हजार पाठ वाचून शंभर पाठाचे हवन करावे. कलियुगामध्ये आपण संकटांना तोंड देत असतो. या संकटातून आपली सुटका करण्यासाठी देवी उपासना हे एक प्रभावी अनुष्ठान आहे. या उपासनेने आपले संकट, आपल्या घरावर आलेली संकटे दूर होतात. आपली मनोकामना पूर्ण होते किंवा सिद्ध होते. परत काही उपासनेने आपले संकट दूर होते, यात काही शंका नाही. विशिष्ट संकल्पनेसाठी त्याला योग्य असा मंत्र पल्लवित किंवा संघटित पाठाचे अनुष्ठान करतात. तर विशेष संकल्प पहिला कुठला? तर कुलदेवता कृपाशीर्वाद. आपल्या घरावर कुलदेवतेचा आशीर आशीर्वाद राहावा यासाठी करतात. परत मुलीचा विवाह जमवण्यासाठी करतात आणि लक्ष्मी, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणूनही करतात. आपल्या घरावर बाधा कुठली होऊ नये म्हणूनही हा पाठ होतात. परत अपमृत्यू अपमृत्यू लहान वयात जर मृत्यू झाला असेल किंवा होऊ नये आपल्या घरामध्ये म्हणूनही हा नवचंडीचा याग केला जातो. परत विश्वाच्या कल्याणासाठी केला जातो आणि सुलक्षणीय पत्नी प्राप्त होण्यासाठी पण केला जातो आणि संतती प्राप्तीसाठी सुद्धा हा योग नवचंडी या याग हा केला जातो. तर ही माहिती मी तुमच्या थोडक्यात सांगितलेली आहे. तर हा साधारण घटस्थापनेच्या वेळी नवरात्रात लोक करतात. देवीच्या देवळातही सगळा हा नवचंडी नवचंडिका याग हा करतात. नमस्कार.